नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी जुनी पेन्शन योजनाबाबत एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. ती अपडेट काय आहे हे आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही दिवसांपासून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण असून सातत्याने कर्मचाऱ्यांकडून नवीन पेन्शन योजनाऐवजी जुनी पेन्शन योजना लागू केली जावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दि दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना एक मार्चपासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याचा निर्णय घेतला असून त्यासंबंधीची माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी दिली आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील जवळपास साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर पुढे बघा, एक मार्चपासून सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित पेन्शन योजना. याबाबत सविस्तर वृत्त असे आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे प्रतिनिधी राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होईल व त्यासंबंधी शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. त्यामुळे राज्यातील सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या सुधारित पेन्शन योजनेचा फायदा मिळणार आहे. या निर्णयासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. या बैठकीमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबतसुद्धा विभागांकडून प्रस्ताव आला व त्यावर योग्य विचार होईल. तसेच वाहनचालकांची जी काही रिक्त पदे आहेत ती देखील अभ्यास करून भरली जातील व त्यासंबंधीचा निर्णय घेतला जाईल असा चर्चासुद्धा त्या ठिकाणी बैठकीमध्ये झालेला आहे. एवढेच नाही तर यापुढे शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल व राज्यांमध्ये जे काही कंत्राटी व योजना कामगार आहेत त्यांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार सेवेत नियमित करण्याचे धोरण राबवले जात असल्याचे देखील माहिती मुख्य सचिवांनी दिली आहे. तर एवढेच नाही तर पुढे शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्यात तर सुधारित पेन्शन योजनेबाबतचा निर्णय फायदा होणार आहे की नाही व ते कोणाला होईल ते आपण इथे सांगूया तुम्हाला. दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेत रुजू झाले आहेत असे सुमारे राज्यातील साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. यासंबंधीची अधिसूचना लवकरच जाहीर होण्याची चिन्हे असून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये यासंबंधीचा प्रश्न मार्गी लागेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी जुनी पेन्शन योजना लागू होण्याबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.